नमस्कार मी कीर्ती गायकवाड स्वागत आहे आपलं आय न्यूज ट्वेंटी एट मध्ये चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी मुंब्रामध्ये पत्रकार अण्णा पंडित व पीडित विकास गायकवाड यांच्यावर भूमाफियाचा भ्याड हल्ला पत्रकार संघटनेचा निषेध मुंब्रा येथील मेक इंडस्ट्रियल इस्टेट मधील टोरांटो कार्यालयासमोर एक धक्कादायक घटना घडली सामाजिक कार्यकर्ते आणि पत्रकार संघाचे राज्य उपाध्यक्ष महेंद्र उर्फ अण्णा पंडित यांच्यावर भूमाफिया अरविंद चिप्रूणकर याने भ्यार हल्ला केला या हल्ल्यात अण्णा पंडित हे सुदैवाने बचावले असले तरी त्यांच्या डाव्या हाताच्या बोटाला गंभीर इजा झालीये त्यावेळी त्यांच्यासोबत अनुसूचित जातीतील पीडित व्यक्ती विकास गायकवार हे देखील होते आरोपी चिप्रूणकर याने प्रथम गायकवाड यांना जातीवाचक आणि अश्लील शिवीगार तरत म्हाण केली त्यानंतर अण्णा पंडित यांच्यावरही आक्रमक हल्ला केला अण्णा पंडित हे विकास गायकवाड यांना अनुसूचित जाती व जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियम दोन हजार पंधरा मधील तरतुदीनुसार न्याय मिळवून देण्यासाठी मार्गदर्शन व मदत करत होते याच पार्श्वभूमीवर ही घटना घडल्याचा संशय व्यक्त होत आहे पत्रकार व समाजसेवक अण्णा पंडित आणि पीडित विकास गायकवाड यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा पत्रकार संघटना तसेच विविध सामाजिक संघटना आणि सामाजिक कार्यकर्त्यांकडून तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे या प्रकरणी ठाणे पोलीस आयुक्त आदरणीय आशुतोष डुंबरे यांना निवेदन देत आरोपी अरविंद चिपळूणकर याला तात्काळ अटक करून त्याचेवर अनुसूचित जाती अत्याचार प्रतिबंध अधिनियम पत्रकार संरक्षण कायदा व भारतीय न्याय संहितेतील संबंधित कलमांवये गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे संबंधित हल्लेखोरास अटक करून गुन्हा दाखल न झाल्यास राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा अखिल भारतीय मातंग सेनेचे कल्याण डोंबिवली शहर जिल्हाध्यक्ष मोहन गवळी यांनी दिलाय सदर घटनेने पत्रकार सुरक्षा आणि दलित अत्याचाराविरोधात आवाज उठवणाऱ्या कार्यकर्त्यांच्या सुरक्षिततेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित झालेत त्यामुळे या प्रकरणात तातडीने कठोर कारवाई होणे अपेक्षित आहे निहार इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी अमित खर्डीकरच्या जोडीला ठाणे जिल्हा मुख्य प्रतिनिधी प्रणय प्रभाकर पाटील यांची रिपोर्ट नमस्कार मी महेंद्र उर्फ अण्णा पंडित अत्याचार निर्मूलन समितीचा प्रदेश सरचिटणीस तसेच मुक्त पत्रकार संघाचा राज्य उपाध्यक्ष म्हणून काम करतो दिनांक सात जुलै रोजी मुंब्रा येथील मेक कंपनी इस्टेटमध्ये माझ्यावर आणि माझ्यासोबत असलेल्या पीडित व्यक्ती विकास गायकावाड यांच्यावर अरविंद चुकवणकर नामक व्यक्तीने प्राणघातक हल्ला केला हल्ला एवढ्यासाठी झाला की मी पीडित व्यक्ती विकास गायकावाड यांना कायदेशीर मार्गदर्शन आणि मदत करतो विकास गायकावाड हे अनुसूचित जातीची व्यक्ती आहे आणि अनुसूचित जातीच्या व्यक्तींसाठी राखीव असलेली जागा आंबेडकर नगरमध्ये मुंब्रा येथील आंबेडकर नगरमध्ये विहारासाठी काही जागा त्यांनी बऱ्याच वर्षापासून त्यांच्या ताब्यामध्ये समाजाच्या ताब्यामध्ये आणि त्या जागेवर अरुण चिपळूणकर नामक व्यक्तीने जो जाथी ले ले वार भर, का अनुसूचित जाती जमातीचा असल्याचे कळले की त्या व्यक्तीने तिथे अनधिकृत बांधकाम करून एक रूम बांधलेली आहे ती रूम तोडावी यासाठी वारंवार गेले वर्षभर विकास गायकवाड आणि त्यांचे काही सामाजिक कार्यकर्ते हे ठाणे महापालिका प्रशासनाकडे मा मागणी करत होते की बाबा हे अनधिकृत बांधकाम तोडावं परंतु प्रशासकीय अधिकाऱ्यांनी त्यांच्या मागणीला दाद दिली नाही आणि मग ते प्रकरण माझ्याकडे माझ्या संघटनेकडे आले आणि माझ्या संघटनेची त्यांनी मदत मागितली त्या अनुषंगाने मी विकास गायकवाड आणि तेथील कार्यकर्ते जे स अनुसूचित जाती जमातीचे आहेत त्यांना मी कायदेशीर माग मार्गदर्शन आणि मदत करत होतो त्यांच्या केसमध्ये त्या अनुषंगाने महापालिकेचे जे काय आयुक्त उपायुक्त सहाय्यक आयुक्त आहेत प्रभाग समितीचे मुंब्रा इथले ते तर त्यांच्यावरसुद्धा कर्तव्य कसूर केली म्हणून कायदेशीर कारवाई करावी या संदर्भात पोलीस स्टेशनला वारंवार अर्ज पाठे केले अरविंद चिपळूणकर याचं बांधकाम निष्कसित करावं म्हणून अर्ज केले परंतु त्या अर्जाला पोलीस स्टेशननी दाद दिली नाही महापालिका अधिकाऱ्यांनी अर्जाला केराची टोपली दाखवली त्यामुळे त्यांच्या विरोधात केंद्रीय आयोगाकडे क केंद्रीय अनुसूचित आयोगाकडे सुद्धा आम्ही गेलो त्यांनीसुद्धा पोलीस आयुक्त ठाणे आणि महापालिका आयुक्त ठाणे महानगरपालिका यांना कायदेशीर नोटीस बजावलेली आहे ह्या सगळ्याचा रोष केवळ आणि केवळ अरविंद चिपळूणकर ह्या व्यक्तीमुळे ह्या सगळ्यांना त्रास झालेला आहे आणि कदाचित ह्या सगळ्या अधिकाऱ्यांचा दबाव अरविंद चिपळूणकरवर आला असावा आणि त्या रागातून आणि त्या द्वेषातून त्याने विकास गायकावाड याच्यावर हल्ला चढवण्याचा प्रयत्न केला मी तिथे होतो मी तिथे मध्ये पडलो तर माझ्या ह्या बोटाला भयंकर सूज झाली जोराचा मार लागला आणि नंतर मग तो व्यक्ती आम्हाला मारून तिथून पळून गेला त्याच्यानंतर आम्ही एकशे बाराला कॉल केला इमर्जन्सी तिथे पोलीस यायला या पाहिजे होते घटनास्थळाला पंचनामा करायला पाहिजे होता तसं न करता स्थानिक पोलीस स्टेशनला फोन आला आणि ते बोलतात की तुम्ही इकडे या अरुण चिपळूणकर हा इथे बसलेला आहे आणि तुमची काही तक्रार असेल तिथं नोंदवा याचा अर्थ असा होतो की अरविंद चिपळूणकर प्लॅनिंगसह हो तिथे आला होता त्यांनी तो घातपात आणि करायचा प्रयत्न केलेला आहे आणि पोलिसांना ह्या गोष्टीची पूर्वकल्पना असावी असं आमचा समज आहे आमच्या अगोदर मारझोड करून तो स्वतः पोलिस स्टेशनला जातो आणि पोलिसांचे कान भरवतो आणि पोलिस आम्हाला तिथून फोन करून सांगतात की तुम्ही पोलिस स्टेशनला या आणि गुन्हा नोंदवा हे चुकीचं होतं आम्ही पोलिसांना सांगितलं की आम्ही हॉस्पिटलला चालू आम्हाला मार लागलेला आहे ते बोलले की आम्हाला पहिल्यांदा तुम्ही पोलीस स्टेशनला या तिथे तुम्ही मेमो घ्या आणि मग हॉस्पिटलला जा आम्ही तसं न करता आम्ही ए सी पी साहेबांना भेटलो त्यांना परिस्थिती आम्ही घडलेला प्रकार पूर्ण कथन केला त्यांनी हॉस्पिटलला जायचा सल्ला दिला तिथं गेल्यानंतर आम्ही आमच्या दवा उपचार घेतला रात्रीचे नऊ साडेनऊ वाजले होते त्यामुळं आम्ही पोलीस स्टेशनला काही गेलो नाही दुसऱ्या दिवशी म्हणजे नऊ तारखेला दुसऱ्या दिवशी थंडी ताप आल्यामुळं मी काय गे गेलो नाही नऊ तारखेला आमच्या श्रमिक पत्रकार संघाची टीम काही सामाजिक कार्यकर्ते अखिल भारतीय मातंग स सेना तसेच लहूजी शक्ती सेना संविधा संविधान बचाव समिती असे विविध संघटनेचे कार्यकर्ते माननीय पोलीस आयुक्त साहेबांना भेटायला गेलो परंतु त्यांची फक्त धावती भेट झाली त्यांना लेखी निवेदन दिलं की संबंधित व्यक्तीवर अरविंद चिपळूणकर ह्या इस्मावर जो भूमाफिया आहे त्याच्यावर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल व्हावा प्रचलित कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल व्हावा आणि त्याला त्वरित अटक करावी अशी विविध संघटनेच्या माध्यमातून पत्रकार संघाच्या माध्यमातून पोलीस आयुक्त माननीय पोलीस आयुक्त आशुतोष दुमरे यांना विनंती केलेली आहे परंतु आज दहा दिवस होत आले संबंधित व्यक्तीवर कसलाही गुन्हा नोंद झालेला नाही आहे आणि त्याला अटकही झालेली नाही आहे आमच्या जीवाला अद्याप धोका त्याच्यापासून आहे उद्या आमचा काही घाटपात झाला तर याला सर्वस्वी मुंब्रा पोलीस आणि संबंधित व्यक्ती अरविंद चिपळूणकर आणि त्याचे साथीदार हे जबाबदार असतील हे ह्या माध्यमातून मी सांगू इच्छितो जय भिंद जय संविधान जय भारत